युनिक काहीतरी टाका. सपोज ट्रेनिंग माझं पी एन मार्केटमध्ये दुसऱ्यांचं पण होतं, पण मी काय टाकलं, एक्सटेन्सिव्ह प्रॅक्टिकल, नवीन गोष्ट काहीतरी टाका.
हं. ओके.
रेस्टॉरंट आहे ना, एखाद्याने एकानं काय केलं तर की त्याचं एक दहा बाय दहाचा एक जागा ठेवली, त्यात खेळणे ठेवले मुलांसाठी, आणि त्याला त्याच्यात काही त्यांनी काय केलं, थोडंसं स्पंज बॉक्स असतात ना ते ठेवले.
बरं. अच्छा. हं, हं.
लहान मुलं तिथे जायचे, one one year to five year त्यांनी टाकलं, one year to five year वाले तिथे खेळू शकतात. तर काय झालं, जे फॅमिलीवाले आहेत त्यांना काय करायचं होतं की बाबा मुलं थोडेसे जेवताना त्रास देतात, तर ते तिथे सोडून देत होते.
हं.
लक्ष तुम्हाला तुम्ही लक्ष ठेवू शकता, तिथं अशी जागा ठेवली तर लक्ष ठेवू शकता. खेळत होते बाकीच्या मुलांसोबत पण खेळत होते, आणि दोन लोक त्याला राखणदारी करून बाबा भांडणं नाही केले पाहिजे म्हणून एक मुलगा तिथं माणसं ठेवून दिला तिथे. एवढं रेस्टॉरंट चाललं, एवढं रेस्टॉरंट चाललं, म्हणजे आसपासचं मार्केट त्याच्या सगळं तोडून टाकलं आणि त्याच्याकडेच लोक, फक्त दहा बाय दहाच्या जागेमध्ये एक्स्ट्रा.
करेक्ट.
युनिकनेस. रेस्टॉरंट तुमचं पण आहे, त्याचं पण आहे, तुम्ही पण तेच रेसिपी आहे, याची पण तेच रेसिपी आहे, इथं पण तेच क्वालिटी आहे, तिथं पण तेच क्वालिटी आहे. फक्त त्यांनी काय केलं, दहा बाय दहाला यूज करून तिथं फक्त खेळणे टाकले, बाकी काहीच नाही केलं. काहीतरी युनिक करा नवीन. आता आम्ही Business रजिस्ट्रेशन प्रोव्हाइड करतो, Business लायसन तुम्ही कुठेही काढू शकता, बट आम्ही फ्रेम देतो सोबत.
हं, हं. बरोबर. करेक्ट. अच्छा.
फ्रेमनं काय झालं, अरे फ्रेम लावा लागतं कस्टमरला, फ्रेम दिसली की कस्टमरचा ट्रस्ट वाढतो, कन्व्हर्जन रेट वाढतो. आम्ही फ्रेम देणं चालू केले, नवीन काहीतरी केलं, त्याच्यामुळे तो Business तुफान उडाला. तुम्हाला युनिक काहीतरी विचार करावा लागेल.